नमस्कार मंडळी, आलो रानामध्ये. तर आज दुपारून ब्लॉग घेतले मित्रांनो. तर आमचं पुरती आज फवारणी करू लागले मित्रांनो. तर बघा तुम्ही, तर हे बघा मित्रांनो, त्यांनी टाकी घेतली आज वीस लिटरची टाकी खांद्यावर घेतली बघा आज. तर फवारणा चालू आहे मित्रांनो. तर ब्लॉग कंटिन्यू करा. आमचं आज खुरपणी बी चालू आहे मित्रांनो. तर सकाळून आलो आहे आम्ही खुरपायला. तर त्या साईडनं आता दाखवलं तुम्हाला, पुरती आज फवारा टाकू लागले बा. तर वीस लिटरची टाकी घेऊन पडू लागले पोरग. तर असं आहे मित्रांनो रानातलं वातावरण. तर आमचं इथं गवत झाले जरा सरकीमध्ये. तर सरकी बी चांगली जमली, पण पाळी टाकायची मित्रांनो, पण वापसात नाही बघा त्याच्यामध्ये. अजून बी ओलं रान निघू लागले खालून. हे बघा, वापसात नाही त्याला. तर पाऊस तितकं भरपूर झालं ना मित्रांनो. तर हे बघा, थोडं थोडं गवत निघू लागले इतकं. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर मित्रांनो आम्हाला हे सस सश्याचं पिलू भेटले बघा. पूर्तीने धरले त्याला, आता फवारा टाकता टाकता लई पळन ती.
सोडून बघू का? बघू थांबा. ए, सरक रे. ए, गवत असंच आहे बे.
हे बघ, हां हां दबा मग.
देखलं बघ.
हे बघ बारीक
ला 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 ला.
<laughs> पोरं त्याच्या मागे पळू लागले.
सोड सोड.
तर हे बघा मित्रांनो, लईच बारीक आहे. हा, गेला.
पकड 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 पकड
तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर मित्रांनो ते आमच्या किरणच्या इथं बघा आज बाया किती खोरप आल्यात. कमीत कमी वीस बायात गुत्ता दिले, पाच हजाराला काहीतरी गुत्ता दिले त्याने. तर एका दिवसामध्ये खुरपायचं होतं त्याचा. तर आमचं चालू आहे इकडं आता. सस्याचं पिल्लू होतं ह्या रानामध्ये, तर सोडून दिले मित्रांनो त्याला. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर ते सस्याचं पिल्लू सोडून दिलं दिलं मित्रांनो आता. तर हे बघा अजून बबड्या आलं आहे का त्या साईडनं बाकी आहे का, आला बबड्या रानामध्ये अजून. येळभर मिळ नाही त्याचं रानामध्ये यायचं आणि गावाकडे जायचं. हं सकाळी आणि संध्याकाळी रानामध्ये फिक्सच. तर हे बघा मित्रांनो, आपलं खुरपणं चालू आहे. त्या साईडनं दाखवतो मी तुम्हाला. ह्या साईडनं चालू आहे मित्रांनो खुरपायचं आपलं. हम्म आता कुठं भाकरी आहेत दुपारच्याला, संध्याकाळच्या टायमाला.
मुकला आगरीचा.
तर अशी झाली मित्रांनो सरकी आता, बबड्या दिसत नाही आता.
बटी आपला.
तर मनीषा आमची दुपारून आली बघा. तर त्याची शेळी त्या साईडने आहे का शेळी त्याची त्या बांधावर बांधलाय. तर इकडं सोयाबीन आपल्या भावाची अशी मित्रांनो, ही तूर बी अशी झाली आता. स्वच्छ वातावरण आज, आबाळ गिबाळ काही नाही मित्रांनो. पाऊस आठ दिवशी नाही यायला पाहिजे आता. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर आज मिनी ब्लॉगच करणार आहे मित्रांनो. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉग कसा वाटला मित्रांनो ते बी कमेंट करून सांगा.
घडी घडी कुठं चाललोय मी.
तर भेटू उद्याच ब्लॉगमध्ये मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.